अकोल्यात शेतकऱ्यांचे झोपा काढो आंदोलन. शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी अकोल्यात एक अनोखं आंदोलन करण्यात आलं. जिल्हा पणन अधिकारी यांच्या कार्यालयात शेतकऱ्यांनी झोपा काढो आंदोलन करत शेतकऱ्यांच्या खुर्चीसमोरच चटई टाकून झोप घेत निषेध नोंदवला. या आंदोलनात शेतकऱ्यांनी काही महत्त्वाच्या मागण्या पुढे केल्या. सोयाबीनची हमीभावाने खरेदी करण्यासाठी सर्व खरेदी केंद्रे तातडीने सुरू करावेत, तसेच अतिवृष्टी व बुरशीमुळे डागाळलेला सोयाबीनही हमीभावाने खरेदी करावे, अशी प्रमुख मागणी करण्यात आली. याशिवाय कर्जबाजारीपणा, रब्बी हंगामाची तयारी व इतर आर्थिक कारणामुळे खुल्या बाजारात सोयाबीन विकणाऱ्या शेतकऱ्यांना क्विंटलमागे 2000 रुपये द्यावे, तसेच भावांतर योजनेची अंमलबजावणी करावी, अशा मागण्या करण्यात आल्या. शेतकऱ्यांनी सांगितले की, सध्याच्या परिस्थितीत उत्पादन खर्च वाढला असून उत्पन्न घटले आहे. अशा परिस्थितीत शासनाने तातडीने हस्तक्षेप करून.